तारीख एक एप्रिल दोन हजार पंचवीस पुणे जिल्ह्यातील loni kalbhor इथे राहणारा ravindra kalbhor आपल्या घराबाहेरच्या पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या भावाला ही गोष्ट कळल्यानंतर त्याने लगेचच त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण रवींद्रचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ज्या अवस्थेमध्ये रवींद्रचा मृतदेह आढळला होता त्यावरून त्याची निर्घृणपणे हत्या झाल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणात हत्येचा गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केलेली आहे. फक्त तीन तासामध्ये पोलिसांनी या हत्येचा छडा लावला आणि या प्रकरणातलं धक्कादायक वास्तव समोर आलं. रवींद्रच्या शेजाऱ्यानेच त्याची हत्या केली होती, पण रवींद्रच्या हत्येत त्याच्या पत्नीचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. तर पत्नी आणि शेजाऱ्यांच्या चौकशीमध्ये या कटाबाबत मोठा खुलासा करण्यात आलाय. रवींद्रला अपंग करण्याचा प्लॅन होता, पण त्यातच त्याची हत्या झाल्याचं या दोघांकडून पोलिसांना सांगण्यात आलंय. हे प्रकरण नक्की काय आहे? रवींद्रची पत्नी आणि शेजाऱ्यांचा नक्की काय प्लॅन होता? रवींद्रची हत्या नेमकी कशी झाली? याची पूर्ण माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर ज्या ज्या नवीन लेटेस्ट अपडेट असतात, ज्या ज्या नवीन माहिती असतात, कहाण्या असतात, त्या आपल्या चॅनलवर शेअर केल्या जातात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावा, व्हिडिओला लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करावं. तर पंचेचाळीस वर्षीय पंचेचाळीस वर्षीय ravindra kalbhor आपली पत्नी शोभा काळभोर आणि दोन मुलासह पुण्यातील loni kalbhor हे वडाळे वस्ती परिसरात राहत होते. त्यांच्या शेतीचा व्यवसाय होता, पण रवींद्रला दारूचंही व्यसन होतं. दारूच्या नशेत तो आपली पत्नी शोभाला मारहाण करायचा. त्याच्या त्रासाला शोभा सुद्धा वैतागली होती, पण रवींद्र पुढे तिचं पुढे तिचं काहीही चालत नव्हतं. रवींद्रच्या घरापासूनच थोड्या अंतरावर गोरख काळभोरचं घर आहे. गोरख आणि रवींद्रच्या शेताचा बांधाला बांध लागलेला आहे. आता बांधाला बांध असल्यावर भांडण होतच असं म्हटलं जातं, पण रवींद्र आणि गोरखची मात्र चांगली मैत्री होती. ते नेहमी एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचे. गोरखचं रवींद्रच्या घरी सारखं येणं जाणं असायचं. त्यामुळे रवींद्रची पत्नी शोभाशी देखील गोरखची चांगली ओळख झाली होती. एकदा रवींद्र आणि गोरखनं मिळून एक फोर व्हीलर घ्यायचं ठरवलं, पण रवींद्रचा पैशाचं काही जुळून येत नव्हतं. तेव्हा गोरखनं रवींद्रला मदत केली. त्याने रवींद्रला तब्बल साडेतीन लाख रुपये दिले आणि त्या दोघांनी मिळून एक फोर व्हीलर विकत घेतली. रवींद्रला दारूचं व्यसन आहे हे गोरखलाही चांगलंच माहीत होतं, पण त्याला समजवायचं सोडून गोरख स्वतः रवींद्रला दारू पाजायचा. हे दोघेही अनेकदा एकत्रच प्यायला बसायचे. गोरखनं आपलं गा आप गोरखनं आपल्याला गाडी घ्यायला मदत केली. तो स्वतः आपल्याला दारू पाजतो, त्यामुळे गोरख आपला चांगला मित्र आहे असं रवींद्रला वाटत होतं. पण त्याला जसं दिसत होतं तसं अजिबात नव्हतं. रवींद्रशी चांगलं वागण्यामागे गोरखचा एक वेगळाच प्लॅन होता. गोरखचं रवींद्रशी घरी येणं जाणं वाढलं होतं. त्याने रवींद्रला पैशाची मदत केली होती. तो रवींद्रला दारू पाजत होता. तो फक्त त्याच्याशी असलेली मैत्री म्हणून नव्हतं, तो गोरखचं रवींद्रशी पत्नी शोभासोबत अनैतिक संबंधही जुळले होते. गोरखला दारू पाजण्याच्या बहाण्याने तो तिलाच भेटायला सारखा रवींद्रच्या घरी येत होता. रवींद्रच्या सतत दारू पिण्याला वैतागलेली शोभा गोरखच्या प्रेमात पडली. रवींद्रपासून लपून छपून त्यांचे संबंध सुरू होते. गोरख गोरख आणि शोभाला एकमेकांसोबत लग्न करायचं नव्हतं. दोघांनाही आपापला संसार करत अनैतिक संबंध चालूच ठेवायचे होते. आपण मित्र म्हणून रवींद्रचा विश्वास जिंकलाय, त्यामुळे त्याला आपल्यावर संशय येणार नाही अशी गोरखला खात्री होती आणि त्यामुळेच तो बिंदास रवींद्रच्या घरी येऊन शोभाला भेटायचा. आणि एकदा या दोघांचं बिंगही फुटलं. रवींद्रला शोभा आणि गोरखच्या संबंधाबाबत कुणकुण लागली. तेव्हा रवींद्रनं शोभाला जाब विचारायला सुरुवात केली. त्यातूनच दोघांमध्ये सारखे वाद होऊ लागले. रवींद्रला आधीच दारूचं व्यसन असल्यामुळे आपल्या पत्नी आणि मित्रांना आपल्याला फसवल्याच्या भावनेतून तो जास्तच दारू प्यायला लागला. दारू पिऊन रोज घरी आल्यावर तो शोभाला मारहाण करायचा. त्याच्या या सगळ्या त्रासाला शोभा आधीच कंटाळली होती आणि आता तिच्या मनात रवींद्रबद्दल रागही होता. शोभानं रवींद्रकडून होणाऱ्या मारहाणीबद्दल आपला प्रियकर गोरखला सांगितलं. त्यामुळे गोरखही चांगला चिडला होता. आधी रवींद्रच्या नकळत शोभाशी अनैतिक संबंध ठेवायचा त्याचा प्लॅन होता, पण आता त्यामध्ये रवींद्रचा या दोघांनाही अडथळा वाटायला लागला. त्यामुळे रवींद्रचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे असे विचार त्या दोघांच्याही डोक्यामध्ये घोळत होते. रवींद्रला कायमची संपवण्याची त्यांची इच्छा नव्हती. त्याला फक्त रवींद्रला अद्दल घडवायची होती. तेव्हा या दोघांनी मिळून एक प्लॅन केला, रवींद्रला अपंग करण्याचा आणि त्याची मारहाण थांबवून त्याला एकाच जागी बसवण्याचा. त्यासाठी ते योग्य दिवस आणि संधीची वाट बघत होते. अखेर एकोणतीस मार्चचा दिवस उजळला. त्या दिवशी ravindra kalbhor नेहमीप्रमाणे दारू पिऊन घरी आला आणि शोभासोबत भांडायला लागला. या भांडणात रवींद्रनं आपल्या मुलांसमोरच शोभाला मारहाण केली आणि शोभाने आपल्या दोन्ही मुलांसो मुलांना सोबत घेतलं आणि ती आपल्या माहेरी निघून गेली. रवींद्रला धडा शिकवण्याची हीच योग्य वेळ असल्याचं दोघांच्या लक्षात आलं. त्यासाठी त्यांनी एक कट रचला. तारीख एकतीस मार्च. शोभा आपल्या मुलांना घेऊन माहेरी गेल्यामुळे त्या दिवशी रवींद्र एकटाच घरात होता. तेव्हाही त्याने भरपूर दारू प्याली होती. हेच ओळखून गोरख रवींद्रच्या घरी रात्री जेवण घेऊन आला. आपल्या पत्नीचे गोरख सोबत संबंध असल्याचं माहीत असूनही रवींद्र त्याला काही बोलू शकत नव्हता. गोरखने त्याला पैशाची मदत केली होती, त्यामुळे रवींद्रचे हात दगडाखाली सापडले होते. रात्री अकरा वाजता दोघांनी दारूचा कार्यक्रम उरकला. रवींद्रला चांगलीच चढल्याचं गोरखच्या लक्षात आलं. तेव्हा तो जेवण ठेवून रात्री आपल्या घरी झोपायला निघून गेला.
रवींद्र घराबाहेर पलंगावर झोपतो हे गोरखला चांगलं माहीत होतं, त्यामुळे तो रवींद्राच्या झोपण्याची वाट बघत होता. दारूच्या नशेमध्ये धुंद असलेला रवींद्र हा काही वेळातच घराबाहेरच्या पलंगावर पडला आणि गाढ झोपला. तो झोपल्याची खात्री केल्यावर मध्यरात्री दोनच्या सुमारास गोरख रवींद्रच्या घरी आला. त्यावेळी त्याने त्याच्या हातामध्ये एक फावडं होतं. गोरख सावकाश पलंगाजवळ गेला. आपल्याकडे कोणी नाही बघत याची खात्री करून त्याने हातातलं फावडं घट्ट धरलं आणि रवींद्रच्या डोक्यावर घाव घालायला सुरुवात केली. त्याला रवींद्रला जखमी करायचं होतं, पण फावड्याच्या घावानं रवींद्रच्या डोक्यावर जबर मार बसला. रवींद्रला तोंडातून आवाजही काढता आला नाही. फक्त त्याचं शरीर हलकं होतं आणि काही वेळातच त्याच्या शरीराची हालचाल पूर्णपणे थांबली. त्याची हत्या झाल्याचं बघून घाबरलेल्या गोरखनं तिथून पळ काढला. पहाटेच्या सुमारास रवींद्रच्या शेजाऱ्यांना तो पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसलं. त्यांनी रवींद्रचा भाऊ भाऊसाहेब काळभोर याला याबद्दलची माहिती दिली. भाऊसाहेबने ताबडतोब रवींद्रला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण तिथं रवींद्रला मृत घोषित करण्यात आलं. भाऊसाहेबने आपल्या भावाच्या हत्येप्रकरणी loni kalbhor पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि या प्रकरणी तपासाला सुरुवात झाली. रवींद्र एकटाच घरी होता, मग त्याला कोणी मारलं असेल या प्रश्नाची उत्तरे पोलीस शोधत होते. म्हणूनच पोलिसांनी रवींद्रच्या शेजारी चौकशी करायला सुरुवात केली. शेजाऱ्यांच्या चौकशीमधून पोलिसांना रवींद्रची बायको शोभा आणि गोरख काळभोरच्या अनैतिक संबंधाबाबत समजलं. तेव्हा पोलिसांनी या दोघांचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि पुढच्या काही तासातच पोलिसांनी या दोघांनाही पकडलं आणि पोलिसांनी शोभा आणि गोरख काळभोरला ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी सुरू केली आणि सुरुवातीला दोघांनीही रवींद्र काळभोरची हत्या केल्याचं नाकारलं. आपला यात काही संबंध नाही, आपल्याला याबद्दल काहीही माहीत नाही असं या दोघं भासवत होते. पण पोलिसांनी आपली खाकी दाखवताच दोघांनीही गुन्हा कबूल केला. पोलिसांनी फक्त तीन तासाच्या आतमध्ये रवींद्र काळभोरच्या हत्येचा छडा लावला. त्यावेळी रवींद्रची हत्या करायला आपला हेतू नसून त्याला फक्त अपंग करण्याचा प्लॅन होता, पण फावड्याचा घाव रवींद्रच्या डोक्यात जिव्हारी लागल्याने त्याची हत्या झाल्याचं दोघांनीही कबूल केलं. दरम्यान पोलीस आता या प्रकरणी दोघांचीही कसून चौकशी करत आहेत. दोघांनाही दोघांनीही ठरवून रवींद्रची हत्या केली का याचा शोध घेतला जातोय. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचे काय मत आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सध्या ज्या घटना समोर येत आहेत हत्येच्या, वादाच्या, भांडणाच्या, जास्त करून नवरा बायकोच्या भांडणाच्या आणि त्यातून होणाऱ्या हत्येच्या, तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.